नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट 1000 ते 1100 पॉईंट पडलं, पण तुम्ही नक्कीच घाबरला नसाल आणि शांतपणे हे स्वीकारता आलं असेल असं मला वाटतं, तरच माझ्या एवढ्या श्रमांचं काही चीज झालं आहे. कारण जवळजवळ गेले 3 आठवडे किंवा त्यापेक्षाही अधिक काळ असेल, सगळ्यांना आपण सांगतोय की आपापलं भांडवल बाहेर काढा, जिथे जिथे प्रॉफिट आहे तिथे तिथे तो पदरात बांधा आणि एक गुंतवणुकीची शिस्त पाळा. त्यामुळे तुम्हाला दुःखी व्हायची पाळी येणार नाही. उलट ज्या वेळेला मार्केट पडेल ती एक संधी समजून तुम्हाला शेअर स्वस्त घेता येते. पण शेअर स्वस्तात घेण्यासाठी माझ्याकडे पैसे उपलब्ध हवेत आणि ते पैसे उपलब्ध होण्यासाठी मी आधी विकले पाहिजेत. माझं भांडवल काही प्रमाणात प्रॉफिट काढून घेतलं पाहिजे, म्हणजे माझ्या पोर्टफोलिओला शेअर फ्री राहते. त्याची काळजी करण्याचं कारण नाही, माझ्या डोक्याला ताण येण्याचं कारण नाही, छातीत दुखून घेण्याचं कारण नाही. मी शांतपणे तो दिवस घालवू शकतो, शांतपणे झोपू शकतो. त्यामुळे आज एक घटना घडली, मार्केट पडलं, बघूया आता मार्केट पडायचं ज्या दिवशी थांबेल, मार्केटनी टर्न घेतला की मग एक 15-20 रुपये शेअर मला महाग पडला तरी चालेल. पण एक मी लिस्ट बनवली आहे, त्या लिस्टमधले कोणते शेअर घ्यायचे आहेत ते बघायचं. मार्केटची पडझड पूर्णपणे थांबेल असं नाही, तर आपल्याला समजा 100 शेअर घ्यायचे आहेत तर ते आज एका भावात 20 घेतले, उद्या त्याच्यापेक्षा कमी भावात मिळाले तर आणखीन 20 घेतले, आणि तेच शेअर तुम्ही 100 घेत बसलं पाहिजे असं नाही. ते शेअर जर वाढू लागले, मी काल घेतले त्यापेक्षा कमी भावात मला घ्यायचे होते पण ते आज मिळत नाही आहेत, तर द्याच ना सोडून. मार्केटमध्ये एवढे शेअर आहेत, तुमच्याकडे 20 शेअरची 25 शेअरची लिस्ट असेल, मग त्याच्यापैकी जो शेअर वाढायला सुरुवात झालेली नाही आहे त्या शेअरमध्ये तुम्ही काही प्रमाणात घेऊ शकता.
पण आज मार्केट पडलं का? तर मार्केट फुगतंय हे सगळ्यांनाच कळत होतं, पण ते पैसा मिळवून देत होतं म्हणून सगळ्यांना आवडत होतं. कधीतरी हा फुगा फुटणार आहे हे सगळ्यांना समजत होतं. त्यातून अशी स्थिती होती की बँकेत मिळणारं व्याज किंवा फिक्स डिपॉझिट मिळणारं मधून मिळणारं व्याज हे खूप कमी होतं. सोनं घेण्याची शक्यता नाही, कारण सोनं खूप महाग झालं. याच्यापेक्षा वाढेल का याची खात्री नाही, कारण जवळजवळ आपण 40,000पासून पाहतोय, 38,000 ते 40,000, ते आता 67-68 हजाराला पोचलंय, म्हणजे तिथेही पैसा गुंतवता येत नाही. मग आता पैसा गुंतवण्याचा इझी मार्ग कुठला, तर मार्केट. म्हणून मग ज्यांना समजतंय ते मार्केटमध्ये डायरेक्टली येत होते, जे समजत नाही आहे ज्यांना ते म्युच्युअल फंडांमार्फत येत होते. पण त्याच्यातही लार्ज कॅप शेअर फारसे वाढत नव्हते, स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअर्स खूप वाढत होते. म्हणून त्या शेअरमध्ये SIP करायचं, मिड कॅपमध्ये स्मॉल कॅपमध्ये SIP करणं चालू राहिलं होतं. तर काल सेबीच्या चेअरमननी याची वॉर्निंग दिलीच. एका ब्रोकरच्याकडे किंवा सेक्युरिटीजकडे तपासणी केल्यानंतर त्यांना इरेग्युलॅरिटीजसुद्धा आढळल्या. त्यामुळे सेबीने वॉर्निंग तर दिलीच, म्हणजे मी त्या ब्रोकरचं नावही घेत नाही. काय इरेग्युलॅरिटीज सापडल्यात हे मी जाहीरपणे सांगणं योग्य नाही, पण सेबीने ते सांगितलं. त्यामुळे त्यांना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सूचनासुद्धा सेबीने दिल्या. त्यांची स्टॉक ब्रोकिंग विभागाची तपासणीही करण्यात आली आहे. तर सेबीला वाटलं की इतर व्यवसायावर त्याचा परिणाम होणार नाही, फक्त स्टॉक ब्रोकिंग विभागावरच होईल. ही एक बाब घडली. त्याचबरोबर ICICI प्रुडेन्शियलनी सकाळी सांगितलं की आम्ही आता मिडकॅप आणि स्मॉल कॅपसाठी लंपसम घेणार नाही, SIP आणि STP मध्ये आम्ही ठराविक प्रमाणात पैसा 14 मार्चपासून घेणार आहोत. त्याची लिमिट्स ज्या आहेत त्या लिमिट्स पण त्यांनी जाहीर केल्या.
आणि हे सगळं झाल्यामुळे मार्केट पडलं. आणि त्याच्यामध्ये आज तुम्ही जर निरीक्षण कराल तर सरकारी शेअर पडण्याचं प्रमाण अधिक होतं बाकीच्या शेअरपेक्षा, आणि काही निवडक शेअर वगळता बाकीचे सगळे शेअर आज धोपटले गेले. त्याच्यामध्ये ICICI bank, Kotak bank, Kalyan jeweller, Abbott, Intellect design, ITC, Timken, Infosys, काही वेळ TCSही तेजीत होता, नंतर TCS पडला. असे काही निवडक शेअर वगळता सगळेच्या सगळे शेअर आज मंदीत होते. आज एक बातमी तर मी तुम्हाला आत्ता सांगितलीच, L&Tला 1000 कोटी ते 2500 कोटी या दरम्यान बिल्डिंग आणि फॅक्टरी डिव्हिजनला ऑर्डर मिळाली. पंतप्रधानांनी 1.25 लाख कोटी गुंतवणुकीचे 3 सेमीकंडक्टर प्लांटचं उद्घाटन केलं. इन्फीबीमनी सौदी अव्वल बँकेबरोबर पेमेंट प्रोसेसिंगसाठी पार्टनरशिप केली. JG केमिकल्सचं आज लिस्टिंग झालं. तो शेअर 221 रुपयाला दिला होता, तर 211 रुपयाला BSEवर आणि 209 रुपयाला NSEवर त्याचं लिस्टिंग झालं. RVNLला 106 कोटीच्या प्रोजेक्टसाठी LOA मिळालं. शक्ती पंपला 2130 पंपांसाठी 73.32 कोटीची Kusum 3 scheme Haryana renewable energy department यांच्याकडून ही ऑर्डर मिळाली. आज ITCचा मोठा ट्रेड होणार होता, ते गाजतच होतं. सकाळीच प्री ओपनच्या आधीच म्हणजे 8:45 ते 9 या कालखंडामध्ये तो मोठा ट्रेड झाला. 404 रुपये 40 पैशांनी तो ट्रेड झाला. आता 404 रुपये 40 पैसे किंवा 400 रुपये पकडा, ही हा मोठा सपोर्ट धरण्यात येईल, कारण बऱ्याच लोकांनी या लेव्हलला आज खरेदी केली आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला मार्केट 450चा ITCचा शेअर जाईल, 500चा ITCचा शेअर जाईल, तर लोक एक 10 रुपये 15 रुपये ट्रेलिंग स्टॉपलॉस लावून थांबतील, पण त्याचा लास्ट सपोर्ट हा 400 रुपयाचा पकडावा लागेल असा नेहमी विचार केला जातो की जेव्हा जेव्हा QIP होतो, OFS होतो, त्याची ज्या प्राईसला तो झालाय ती प्राईस सपोर्ट प्राईस म्हणून नंतर काम करते. म्हणजे मी अगदी डोक्याशी बसून प्रत्येकाला सांगत होते की प्रॉफिट काढून घ्या, भांडवलाचं रक्षण करा, भांडवलही काढून घ्या. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही निश्चिंत असाल, तुम्ही शांत असाल आणि मार्केट पडलाय म्हणल्यावर घाबरला नसाल. पण ज्या लोकांनी या शिस्तीचं पालन केलं नाही त्यांना मी सांगेन, ठीक आहे बाबा, एक डाव भूताला गेला, पण आता पुढच्या वेळेला तरी शेअर एक टार्गेट तुमचं तुम्ही ठेवा, ते टार्गेट झालं की विकायला सुरुवात करा. तुमची तुम्ही एक नियम ठरवा आणि ते नियम तुम्हीच पाळायचे आहेत हे पण लक्षात ठेवा. तुम्ही जर नियम पाळले तर कधीही तुम्हाला त्रास होणार नाही. म्हणजे आपण म्हणतो अभिमन्यूला कसं झालं, चक्रव्यूहात शिरायचं माहीत होतं पण चक्रव्यूहातून बाहेर पडायचं कसं हे माहीत नव्हतं. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपण अरे त्याचा अभिमन्यू झाला रे असं म्हणतो, म्हणजे वाईट अर्थाने नाही, पण आपल्याला मार्केटमध्ये शिरायचं कसं हे तर माहीत आहे आता की डीमॅट अकाउंट उघडायचा, ट्रेडिंग अकाउंट उघडायचा. मला पुष्कळ जण विचारतात आम्हाला मार्केट करायचं तर मी काय करू, तर हल्ली 3 in 1 account मिळतो, सेव्हिंग अकाउंट, ट्रेडिंग अकाउंट आणि डीमॅट अकाउंट. आणि शक्यतोवर बँकेत उघडा.
सरकारी बँकेत उघडलात तर अधिक चांगलं, कारण जेव्हा संकटाची वेळ येते तेव्हा सरकारकडून बऱ्याच अंशी प्रोटेक्शन मिळतं, भीती आपली कमी होते, आपण सरकारकडे दाद मागू शकतो. त्यामुळे मी सरकारकडे म्हटलं, नाहीतर आपण दाद कुठे मागणार हा प्रश्न निर्माण होतो. शेवटी सरकारकडेच प्रत्येक गोष्टीची दाद मागावी लागते. म्हणून मी म्हटलं सरकारी बँकेत, बाकी काही मोठं हे नाही त्याला. पण तो जो सेव्हिंग अकाउंट असेल त्या सेव्हिंग अकाउंटवर जास्त पैसे ठेवायचे नाहीत. जेवढे आपल्याला मार्केट करण्यापुरते पैसे हवेत तेवढेच पैसे त्या सेव्हिंग अकाउंटवर ठेवायचे आणि तोच अकाउंट डीमॅट अकाउंटवर लिहायचा की त्याच अकाउंटला डिव्हिडंड जमा होईल, त्याच अकाउंटवरनं आसबा करता येईल, तेच पैसे मार्केट करण्यासाठी वापरता येतील. पण ठराविक रकमेपेक्षा अधिक रक्कम त्या सेव्हिंग अकाउंटला ठेवायची नाही आणि दिवस संपल्यानंतर त्या सेव्हिंग अकाउंटला किती बॅलन्स आहे याचा एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचं. म्हणजे काही जर गोंधळ झाला तर कालचा माझा बॅलन्स किती होता ते तुमच्या लक्षात येईल. प्रत्येक ठिकाणी आपलं रक्षण आपणच करायला शिकलं पाहिजे. कोणावर अवलंबून राहून दिवस निघणार नाही हे मात्र लक्षात ठेवा आणि काळजी घ्या. मी सांगतच राहील, कितीही तुम्हाला कंटाळा येवो, माझं काम आहे, मी ते करत राहील. माझ्यामुळे तुमचं भलं झालं असं मी कधीही म्हणणार नाही. कोणामुळे कोणाचं भलं होत नाही. देव कोणाला तरी उभा करतो. मी त्याच्यामध्ये कुठलंही काम करीत नाही. तुम्हाला जर देवानी सद्बुद्धी दिली तर तुम्ही तुमची तुम्ही शिस्त पाळा आणि शिस्त पाळलं तर तुम्ही मार्केटमध्ये अनेक वर्ष प्रॉफिट मिळवत राहाल, नाहीतर मग दूर फेकले जाल, हे लक्षात ठेवा. नमस्ते.